नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला आरोग्यदायक चटणी दाखवणार आहे. खूप काही आपल्या शरीरासाठी उपयोगी पडणारी ही चटणी दाखवणार आहे. तर नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण. नक्कीच तुम्हाला मध्ये मध्ये सांगत जाईन टिप्स आणि माहिती पण सांगत जाईन. तर इथे मी घेतलेले आहेत, मी द बनवणार आहे चटणी, तर ती कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. तर इथे मी कढीपत्ता घेतले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे, डाळा घेतलेले आहे, तीळ घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत दोन. तर इथे मी अजून पण सामग्री घेणार आहे. मी खोबरं घेतलेलं आहे, तर हे खोबरं किसून घेतलं होतं आणि ह्याला भाजून घेणार आहे. मस्त असं मंजूळ भाजायचं, गरम जास्त काळं पिळं नाही करायचं, व्यवस्थितशीर छान भाजून घ्यायचं. मैत्रिणींनो, ही चटणी बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी चटणी आहे. तुम्हाला शरीरात कमतरता सगळी काही भरून काढणारी ही चटणी आहे. ही चटणी तुम्ही रोज खाल्ली ना, चमचाभर जरी रोज खाल्ली चटणी ना, तर तुमचे बरेचसे रोग गायब होतील. तर नक्कीच पहा व्हिडिओ, खूप उपयोगी पडणारी आहे. मी तीळ घेतलेले आहे, ते त्याच्या तिळामध्ये कॅल्शियम भेटणार आहेच. शेंगदाणे घेतलेले आहे, कॅल्शियम भेटणार आहेच. लसूण घेतलेलं आहे, तर आपलं डोकंदुखी किंवा पोटाचा आजार साफ करणारं लसूण आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, आता आपल्या भरपूर केस गळतात, भरपूर केसांना वाढ होण्यासाठी उपयोगी पडणारी. क केस गळायची तर बंद होतील, पण केसांची वाढ होतील, आपली स्किन चांगली होईल सो एवढ्या कढीपत्ता घातल्यामुळं. असे बरेचसे मी पुढे सांगते अजून तुम्हाला बरेचसे म्हणजे फायदे तुम्हाला ह्या चटणीमध्ये आहे. नक्कीच ही चटणी करून पहा खूप, आणि एवढी टेस्टी लागते ही चटणी ना, विचारू नका तुम्ही, एवढी टेस्टी आहे. तर ही चटणी आपल्याजवळ असावीच घरामध्ये, शिल्लक राहिलीच पाहिजे घरामध्ये, हमेशा बनलीच पाहिजे. अशी आरोग्यदायी चटणी आहे ही, ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याचे सगळं साहित्य मी पहिलं भाजून घेणार आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं पहिलं, म्हणजे कच्च्यापणा सगळं घालवायचा त्याचा, असं भाजून घ्यायचं. तर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मूठभर मी सगळं एक एक मूठ म्हटलं तरी चालेल. मूठभर तीळ घ्यायचे आहेत, मूठभर शेंगदाणे घ्यायचे आहेत, मूठभर मी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे सगळं काही मूठभर मूठभर घेतलेलं आहे. हे डाळा घेतलेली आहे ती पण मूठभर, एक चमचा जिरं टाकलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. म्हणजे पहा, सर्व काही आपल्याला उपयोगी पडणारच आहे. डाळा तर खूप फायबर देणारा डाळा आहे, म्हणजे आपल्या रो आपल्या शरीरातले कमतरता सगळं काही भरून काढणारी चटणी, अशी चटणी आहे. तर तुम्ही खरंच तुमच्या जेवणात ही चटणी असली तर तुम्हाला कसलाही आजार होणार नाही, कसलीही कमतरता शरीरात बा भासणार नाही. तर नक्कीच ही चटणी पहा आणि खूप आरोग्यदायक चटणी आहे. तर तीळ पण छान खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला.
खूप छान भाजून घ्यायचे, सगळे वस्तू भाजून घ्यायची का की परत भाजायचे नाही आपल्याला, एकदाच भाजायचे. त्याच्यामुळे आधीच व्यवस्थितशीर मंदे आचेवर छान भाजून घ्यायचे आपल्याला, नंतर मग पुढची प्रोसेस करायची. आता हे पण भाजून झालेलं आहे. सगळं काही मुठभर मुठभर घेतलेलं आहे, त्याच्यामुळं अंदाज चुकणार नाही. आता कळ ही लसणाचे दोन चार पाकळ्या घेतलेल्या आहे मी, दोन चार म्हणजे दहा बारा तरी पाकळ्या असतील. आठ थोडंसं तेलात परतायचे मात्र त्या. हे बघा अशा परतून घेते मी, जराशा डाग पडतपर्यंत परतायच्या जरा. तेलात छान अशी लालसर झाली पाहिजे थोडीफार, असं परतायच्या. सुगंध छान येतो ह्या चटणीला, लसूण घातल्यामुळं चव वाढती, त्याच्यामुळे लसूण घालायचाच. हे बघा आता भाजून झालेलं आहे. आता उरलेलं तेल आहे ना थोडंसं, ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता भाजायचा आहे. भरपूर सारा कढीपत्ता घेतलेला आहे, तो छान कुरकुरीत होऊन द्यायचा आहे आपल्याला. नंतर पुढचं प्रोसेस करायचे. तर कढीपत्ता छान असा मी भाजून घेते. भाजून म्हणजे असं तेलात प परतूनच घ्यायचा. थोडंसं तेल टाकलं होतं ना चमचाभर, ह्याला तेल पण जास्त लागत नाही किंवा ह्याला जास्त वेळ पण लागत नाही, पटापट होतंय. पाहिलं, बारीक लक्ष देऊन पहा कधी कुठल्या वेळेस काय भाजायचं किंवा कुठल्या वेळेस काय टाकायचं, कुठल्या वेळेस कशाबरोबर काय वाटायचे, हे बारीक लक्ष देऊन पाहिलं तर आपली चटणी परफेक्ट होणार, एकदम इकडं फसणार नाही. तुम्ही ही चटणी भातावर पण घेऊ शकता. भात घेतला त्याच्यावर वरून पेरली अशी चटणी एवढी आवर जबरदस्त लागते ना. आता हे सर्व मी एक एक जिन्नस वाटून घेते.
डाळा घालते त्याच्यामध्ये, म्हणजे खोबरं बा म्हणजे लगेच होतं, डाळा पण लगेच होते, म्हणून डाळा टाकलेले. म्हणजे प्रत्येक जिन्नस कशात काय घालायचं कशात काय घालायचं आपण वाट आता एवढं मोठं भांडं आहे, एकत्र सर्व वाटलं असतं, पण नाही मैत्रिणींनो, एकत्र वाटलं तर काय होतं, काही बारीक होतं काही मोठं होतं, मग काही फुटतं किंवा नाही फुटत असं होतं. म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतीने वा वाटून घेते. तर दाणे टाकलेले आहेत. प्रत्येक गोष्ट मोजून मापून आहे, काहीच फरक नाही त्याच्यात. आणि सर्व कॅल्शियम तुमच्या शरीराला भेटणार ह्याच्यामुळं, ही चटणी खाल्ल्यामुळं. म्हणून ही जरूर बनवून आपल्या घरात शिल्लक असू द्याच. तर कढीपत्ता राहिला आपला, कढीपत्ता पण वाटून घेते मी, कुरकुरीत झालाय छान. तुम्ही जेवढा कढीपत्ता टाकसाल तेवढे छानच आहे. तर हे सर्व एकत्र करायचे आपल्याला. प्रत्येक गोष्ट मी वाटून घेतलेली आहे आणि कमी जास्त वाटलेली आहे. पहा, लक्ष द्या, तीळ एकदम बारीक वाटलेले आहेत किंवा डाळा आणि खोबरं थोडंसं जाडसर वाटलेलं आहे, का की त्या लेवलचं हवी आपल्याला त्या चटणीमध्ये. आता ह्याला पण बारीक वाटलेलं आहे, का की एक तुकडा बाहेर काढायचा नाही, सगळा पोटात गेला पाहिजे आपल्या. आपण फोडणीला देतो पण कधी कधी बाहेर काढून टाकतो, कधी म्हणजे टाकतोच बाहेर काढून कढीपत्त्याचं पान आलं तर. तसं हे सर्व काही पोटात जाणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपल्याला तिखट टाकलं नाही आपण. तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर त्या पण वाटून घातल्या असतील, माझ्याकडे नाही म्हणून मी लाल तिखट टाकते. काश्मीरी लाल आहे त्याच्यामुळे रंग छान येणार आहे. तर हे सर्व एकजीव करायचे आपल्याला आणि एकसंघ झाले पाहिजे, म्हणून हाताने छान कुस्करायचे त्याला पहिलं. प्रत्येक गोष्ट एकामेकाला झाली मिक्स झाली पाहिजे असं करायचे आपल्याला म्हणून. आणि ह्याला जेवढे चोळांना तुम्ही जेवढं मिक्स कराल ना तेवढा रंग वाढत जाईल ह्या चटणीचा.
आपल्याला वाटतं रंग नाही बरोबर, पण तेवढाच रंग आपोआप वाढत जाईल, का की आपण तेल बिलकुल वापरले नाही, मग त्याला रंग वाढायला थोडासा टाईम लागणार आहे. म्हणजे लाल तिखटमध्ये जर फोडणी देऊन टाकलं असतं तर आणि मला कशी ही चटणी ना कोरडीच ठेवायची, अशी ओली नाही ठेवायची, म्हणून तेल वापरलेलं नाही. थोडंसं चमचाभर तेल वापरलं होतं फक्त कढीपत्ता आणि लसूण भाजण्यासाठी, नाही तर बिलकुल तेल वापरलेलं नाही त्याच्यात. त्याच्यात आहे सर्व तेल, तीळ आहेत, शेंगदाणे आहेत, म्हणजे तेल भरपूर आहे. छान मिक्स करायचं आणि आता मी तुम्हाला भरून दाखवते. रंग वाढत चाललाय पहा, जेवढी ठेवाल तेवढी चटणी रंग वाढत जाते. भरून ठेवलेली आहे, मस्त रंग आलेला आहे त्याला, सुंदर आणि चवीला विचारू नका एवढी चव आहे तिला मस्त. तर पहा मैत्रिणींनो, तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी दिसते पण रंग फार सुंदर आहे तिचा, खूप रंग आलेला आहे र चटणीला. आणि कढीपत्त्याची चटणी खरंच खूप हेल्दी चटणी म्हटलं तरी चालेल आणि खरंच चव भरपूर आहे तिला. तर पहा बरं किती रंग सुंदर आलेला आहे. मी वा वाटीत पण ठेवलेली आहे, बरणीत पण ठेवलेली आहे. तर मैत्रिणी आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मसाल्याविषयी सांगते पुढे तुम्हाला.